नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे कोकणी गौरव कामतेकर. सो आज आपण आलो होतो नदीवरती मासे पकडायला. बघू शकता कोकणातील नदी. तर आपण या ब्लॉगमध्ये बघणार आहोत आपण नदीमध्ये कसे मासे पकडायचे. तर ही आहे कांडाळ, त्याला तुम्ही जाळं म्हणू शकता. अशा प्रकारे नदीमध्ये सोडायचे असते आणि थोड्या वेळाने ती तुम्हाला बघू शकता किती मासे लागले ते या जाळ्याला. तुम्ही सुद्धा नदीमधील मासे खाल्ला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमच्या गावामध्ये नदीमध्ये कोणते मासे मिळतात ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमचे गाव पण मेन्शन करा. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे जाळे नदीमध्ये टाकायचे असते आणि बघूया आता किती मासे आम्हाला मिळत आहेत. तर आता तुम्ही बघू शकता आम्ही आता कांडाळ काढलेले आहे. तर आम्हाला मासे लागलेले आहेत. ते बघा, अशा प्रकारे मासे कांडाळीमध्ये अडकतात आणि ते सोडवायचे असतात. तर तुम्ही बघू शकता आम्हाला आता एवढे मासे मिळाले आहेत. तर आमच्याकडे या माशांना मळी मासे असे बोलतात. तर बघू आपण मस्त बनवू आता मासे खाल्ले आहेत.